गूड आफ्टरनून मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मयमोगाचं येवकार बरे आज दोनपारच्यान नाव ब्लॉग सुरू करता बरे आता आम्ही चलली बिचार खंच्या बिचार ते खबर ना कारण आयज शांतेश व्हरता बिचार सो आम्ही आता दिनेशची वाट पळयता आणि तुमकां खबर आसा न्ही दिनेश सदा लेट येता सो <laughs> त्याची वाट पळता आणि हांव रेडी असं आणि कितें जाता ते तुमकां फुडें कळतले लक्षट पण तो पया आता रे वैली ए तू रे ए हिरो मुलगा तर आम्ही सांची बाहेर पडली बिचार वसपात कारण दिसभर नी वत असत आणि तकली बी दुखू शकता तिका लागून आणि प्रिनेश सुद्धा मागीर मजा करत चढ मिळतली आम्ही सांची बाहेर पडली आणि हो डिसिजन खरोच बरं आशिल आणि हंगा मजा जर कोणी केली आसतली तर तो असा प्रिनेश आम्ही आय द्वारका बीचार आणि बीच सामको म्हटल्या सामको गर्दी कमी असा या बीचार आणि प्रिनेश पैयाश हा हो, या कपडे काढ हो। खेळ आणि पुढे वसपचे आ बीचाच्या ऑपोजीट साईटी पॅराशूटची ऍक्टिव्हिटी चालू आशिली जेंका जेंका पॅराशूटात बसून उडपाची हौस असा तो वता जाल्यार चड भय दिसता असे वयर बी उंचार बी वसपास मी भय दिसता म्हाका आणि प्रिनेशान आज फस्ट टायम बीच इतल्या पहिला इथल्या केन्ना बिचार बीचार ना त्याचे कारण म्हटल्या प्रिनेशाक उदक म्हटल्यार सामको पिसो तो न्हांवपाक चड आवडटा आतां तुम्ही पहिले आसतले जर माझे ब्लॉग पोने त्याच्यात आम्ही जेन्ना डिगण्या गेली त्यांना सुद्धा तो न्हंयचेर कसो न्हातालो तो सो त्या हे हांगा असो समुद्र आणि रंव अशें असे दिसले लागून तो खूप खुश जालो आणि म्हाका दिसले तो कितें तरी मातयेचे बी करतो पण ते सोडले धांवता फक्त तो हांवें चडसे नॉर्थ साईडचे बीच पहिले पण लग्नानंतर हा आतां हे सावथ सैडिचे बीच फुडें आणि मेळ्ळें जाल्यार परत आम्ही वेगळ्या बिचार या गोंयांत असे भरपूर बीच असा जे आम्ही एक्सप्लोर करू शकता पण एक दीस आम्ही नक्की या आयज हो बीच आम्ही एक्सप्लोर केलो वारका बीच बरे खूप हांव बीचार आयले तेका लागून हांव सामकें खुश आशिले आणि चड़ खुश प्रिनेश आशिल्लो आणि एक मेन गोष्ट एक या बिचाची म्हटले या बीचार नी तुमकां सामकें लोकां कमी दिसतली आणि निव्वळ उदक आणि नीट को बीच कचरो बी तुमका कायच दिसपाना तेका लगून लागून मला चड आवडलो हो बीच आणि हंगा नी तुमक वेगवेगळे असे किं म्हणता शेल्स मिळतले समुद्राचे आणि हांवें ते फुडे गोळा केले ते दाखयता दाखय मम्मा किर करता किने करता तू कर हे पण असे वारका बिचच्या आसपास हॉटेल्स आणि ही तुम्हाला कॉटेजी कसे को दिसतले ही सुद्धा हॉटेल दिसता टुरिस्ट तूरीस, टुरिस्टा खातीर बांदली ती आणि आता सांज झाली असा आणि तुम्ही पळ शकता पावसाचे असे चिन्ह असा देश जाल्यार सामको या आदे का ना हंगा सगळी जणां आयस्क्रीम खाताले आणि मला आयस्क्रीम जे जय नाशि त्या खाऊना सो अजून असे काहीच नाशिले खाऊ हा खाऊ काय मळपना पण पीस जाय या विचार तुम्ही नक्की येजीट करा हंगा हांव सोदतालें शंकर शिंपले जे हे पळोवंक शकता बरे बरे हांवें कोळा केले चला आता घरी या घरा या घरा हांवें म्हटले आणि हांगा पळयात प्रिनेश कितें करता <laughs> असो आजूच आजू आसा एक एक पांय वयर कर एक पांय वयर करतो तसो नी आतां आं वयर करतो डकली हां <laughs> येतना जितकी मजा येता न्ही तितली वताना खरीच मजा येयना सो आमी घरा सरली बेगीन वचपा पूर्ण वसासर आमकां रातूच झाली आणि वाटेत आमकां कळले की खूब मोठे वादळ आयले म्हणून तुम्ही पळ शकता आ, ला हे जी लाईट जी दिसता ही अजून काय ना हे वादळ अशीले जे वाटेक आमक लागले मित्रान घरा येऊन खूब टायम जालो पूण हांवें काही शूट करू ना कारण की आम्ही खूप भिल्ली की पावस इतलो जगला मारताली वाटेर येताना तिका लागून हांव भिल्ले पण ना तितले का? ना काय म्हणजे आईच्या कुडीन आणि रांची कुडीनूच मात्र उदक पडले बाकी ठीक आहे सो so, येस yes, असं आशिल्लो आईचो दीस आयचो आई दीस अचानक खरे आयज न्ही हांव खूप म्हटल्या खूप तेपान बिचार पावले म्हटल्या लग्नानंतर प्रिनेश जे सो आश्लो त्यांना गेल्ले माझे लग्न झाले त्यांना गेले मागीर वसुकूच ना पण आयज शांतेशान आमकां ट्रीट दिल्या सो uh, so, तो म्हणप लागलो या सो so, अचानक ठरले आणि आम्ही गेली आणि खूप बरे दिसले आयज बिचार वसून मायंड फ्रेश झाले आणि आय होप तुमकां हो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ करा ज्या करा कमेंट करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा फाल्यांच्या फ्लॉगात देव बरे करूं गुड नायट